यवतमाळ जिल्ह्यामध्ये गेल्या पाच ते सात दिवसापासून सततधार पाऊस होत आहेत. अशा वातावरणामध्ये यवतमाळच्या बसस्थानकावर चिखलमय वातावरण झाल्याचे चित्र सध्या पाहावयास मिळत आहे. आपण बघू शकतो कशा प्रकारे या ठिकाणी सर्वत्र पाणीच पाणी दिसून येत आहेत. गेल्या पाच वर्षापासून नवे बसस्थानक पूर्णत्वास आले नाही, तर पालकमंत्री संजय राठोड यांनी तात्पुरत्या बसस्थानकात फ्लोअर कॉन्क्रिटिंग करण्याची केलेली घोषणा फोल ठरल्याचे या ठिकाणी सध्या चिखल व गटाराचे साम्राज्य असल्याचे दिसून येते. या च चिखलातून वाट काढत प्रवाशांना बस पकडावी लागते, त्यात अनेक जण घसरून पडत आहेत. तर इथे सो सोयी सुविधांचा देखील अभाव असल्याने प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. चिखलातून प्रवाशांना जीव मुठीत घेऊन एस टीपर्यंत पोचावे लागत आहेत. या संदर्भात आपल्यासोबत बोलण्यासाठी काही प्रवासी आपल्यासोबत आहेत. दादा, मला सांगा, तुम्ही बाहेरगावून प्रवास करतात, कशा प्रकारे तुम्हाला इथून हा त्रास सहन करावा लागतो? बोला.
मी जॉब करणारा एक विद्यार्थी आहे, तर त्याच्यामुळे आम्हाला इथे रोज येणं जाणं करावं लागते, अपडाऊन करावं लागते. तर त्याच्यामुळे इथे खूप सारं पाणी साचून आहे. ग्रामीण भागातून खूप सारे लोकं येतात, त्यांना खूप त्रास होतात. इथे चालायला पण सुद्धा म्हणजे एवढं हे आहे की खूपच. आता तुम्ही पाहू शकता किती पाणी वगैरे भरून आहे, लोकांना किती त्रास होत आहे. तर याच्याबद्दल थोडं प्रशासनाने काळजी घ्यायला पाहिजे, बस एवढं.
या संदर्भात आपल्यासोबत काही मनसेचे सुद्धा पदाधिकारी आहेत, काय मागणी कराल तुम्ही?
अ, आज यवतमाळ जिल्ह्यात तीन चार दिवस झाले पाऊस पडत आहे आणि अशा वातावरणात असताना अ, इथं पूर्ण चिखल सा चिखलाचं साम्राज्य झालेलं आहे. एस टीचे प्रवास करणारे सर्वसामान्य नागरिकांना याचा अहानक त्रास होत आहे. लॅट्रिन बाथरूम पूर्ण गलिच्छ आहे तिथले आणि अ, वारंवार तक्रारी करूनही लोकांना लोक वारंवार डेपो मॅनेजर यांना तक्रार करूनही ते निष्काळजीपणा करतात आणि इथं पूर्ण चिखल साचलेला आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने अ, या विषयावर तीव्र आंदोलन करण्यात येईल नक्कीच.
नक्कीच मनसेच्या वतीने या ठिकाणी तीव्र आंदोलन सुद्धा करण्यात येईल असा इशारा मनसे कार्य पदाधिकाऱ्यांनी दिला आहे. Deepak Shastri, news state Maharashtra, Yavatmal.